कोणता अरुण?
अरुण गेला.
तसाच आहे का?
चलो, कळंब फाटा, रस्ता आंदोलन, चलो.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलोय कळंब या गावी. तर हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला, या रस्त्याचं खूप दिवसापासून काम अडकले. तर या रस्त्याच्या म्हणजे रस्त्याचं काम होत नाही, त्याच्यामुळे हे आंदोलन आहे. तर के ग्रुप यांच्या वतीनं आणि संपूर्ण आदिवासी समाज यांच्या वतीनं हे आंदोलन ठेवण्यात आलं आहे कळंब येथे. तर दशरथ भाऊ सोबत आहेत. तर तुम्हाला आता मी जो आंदोलनाची जी रूपरेषा आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर हा रस्ता आहे तुम्हाला दिसतोय, हा याचा खूपच म्हणजे अनेक दिवसांपासून ही खडी अशीच टाकलेली आहे. तर तुम्हाला मी संपूर्ण हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. हां मित्रांनो, आज आम्ही कळंब या ठिकाणी आलेलो आहे. तर येथे आमच्या आदिवासी समाजाचा जो रस्ता रोको आंदोलन आहे, या आंदोलनासाठी आता आम्ही पायी पायी जो आमची रॅली आहे ती रॅली चालू आहे. तर दशरथ आहे, वैभव आहे, तसंच सर्व मित्र परिवार यांच्या उपस्थितीत आम्ही आज कळंब फाट्यावर एक रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. आमच्या समस्या खूप दिवसापूर्वी अपूर्ण आहेत, त्या समस्या पूर्णच होत नाही. आमच्या आदिवासी समाजाला अनेक प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ या प्रशासनानं आणून दिली. त्याच्यामुळे आज आम्ही पण अशा भर उन्हामध्ये आज रस्त्यावर उतरलेलो आहे. तर सोबत आमचे सर्व मित्र परिवार, के ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटना यांच्या वतीनं हे आज आंदोलन आम्ही या कळंब फाट्यावरती करणार आहोत. तर धन्यवाद. हे थोडं की पुढे, की पुढे. नाही, खरंच अध्यक्ष आहे हो. गाडी आम्ही ट्रॅक्टरमध्ये जाऊ.
जा ना. ए, ए, गाडी बसा ना तुम्ही.
ट्रॅक्टर. बरं.
आणि या आंदोलनाला माझ्या आदिवासी बिरसा ब्रिगेड ग्रुप यांच्याकडून पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि मला असं वाटतंय, जे कोणी प्रवासी आहेत जाणारे येणारे, त्यांनी पण या आंदोलनाला साथ द्यावी चांगल्या प्रकारे. कोणीही या आंदोलनाला गालबोट लागणार नाही याची दक्षता घ्यायची. धन्यवाद.
तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी जो कळंब फाटा आहे ते कळंब या दरम्यान जो अपूर्ण राहिलेला रस्ता आहे, त्या रस्त्याची कोणत्याही प्रकारची दखल शासनाने घेतलेली नाही. आणि हाच नाही तर यापूर्वी जो आंदोलन झालं ते देवगाव वाकी रोडवरती, त्याचं पण आम्हाला जे अधिकारी आहेत त्यांनी लेखी देऊन सुद्धा आतापर्यंत कोणतंही काम चालू केलेलं नाहीये. हे संपूर्ण शासन आपल्याला अगदी म्हणजे खालच्याप्रमाणे खालच्याप्रमाणे बघू राहिले. आणि ह्या उन्हातान्हामध्ये आपल्याला या रस्त्यावर उतरायची वेळ आणलेली आहे. यापूर्वी मला नाही वाटत का कधी आंदोलन झालते या अकोले तालुक्यामध्ये. असं छोटे छोटे आंदोलन आम्हाला असं छोट्या छोट्या कामांसाठी या सर्व तरुणाईला एकत्र येऊन इथं रस्त्यावर उतरावं लागते. तर प्रशासनाने लवकरात लवकर या ज्या रस्त्याच्या कामांची सगळ्याच समस्यांची दखल घ्यावी, अन्यथा हा के ग्रुप 12-17 तसेच संपूर्ण आदिवासी समाज एकत्र येऊन आम्ही अकोले तहसीलदार येथे खूप मोठं असं आंदोलन करू. जय आदिवासी.
याच्यानंतर ग्रामस्थांमधून कोणी बोलणार असेल तर आपण या ठिकाणी यायचं.
ना आमदारांनी दिले, कोणी दिलेलं नाहीये. आताच आपण कळंबगावचे सरपंच आमचे मित्र यांनी सांगितलं का आम्ही लेटर पॅडवरती वारंवार मागण्या करून सुद्धा या रस्त्याकडे लक्ष दिलं नाही. तेव्हा मी विनंती करतो साहेबांना बी आणि जे PWD चे अधिकारी असतील त्यांना विनंती करतो की आपण या कळंब रस्त्याचं त्वरित काम चालू करून आणि ज्या रस्त्यावरती ज्या अपघाताचे प्रमाण वाढलेलं आहे ते कमी करावं ही विनंती करतो. धन्यवाद.
ए, सूर्य. ए, चला, गेला.